मुंबईचा राजा, लालबागचा राजा म्हणजेच मुंबईचा राजा. या राजाचे गेल्या चोवीस तासापासून विसर्जन मिरवणूक चालू होती. संपूर्ण मुंबई शहर गणरायाच्या आवाजाने धुम घुमघुमत होते. अफाट गर्दी. पंचवीस तासानंतर गणरायाचे विसर्जन अरबी समुद्रातील भर समुद्रात खोलवर गणरायाचे मोठ्या दिमाखात विसर्जन होत आहे. गेले पंचवीस तास मुंबई शहरामध्ये गणरायाच्या आवाजाने दुमदुमली ही मुंबई. गणरायाच्या विसर्जनाची वाट पाहत होती. हाच तो क्षण विसर्जनाचा. आपण विसर्जनाचा लाईव्ह क्षण पाहत आहात मुंबई येथून. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा.